Saudi अरेबियामध्ये मदतीसाठी रडवेल्या आवाजात विनंती करणाऱ्या भारतीय कामगाराचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर खळबळ उडाली होती. मात्र पोलिसांनी चौकशीत उघड केलं की हा सगळा प्रकार सोशल मीडियावर प्रसिद्धी मिळवण्यासाठी बनावट रचला गेला होता. उत्तर प्रदेशातील ही व्यक्ती जो सौदीत काम करतो, त्याने स्वतःच हा व्हिडिओ शूट करून पोस्ट केला होता. पोलिसांनीही सांगितलं की त्याचा कोणताही वाद नव्हता आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. या व्हिडिओमध्ये तो म्हणत होता की स्पॉन्सर त्याचा पासपोर्ट ठेवून त्याला ठार मारण्याची धमकी देतोय. पण आता हे सर्व फक्त व्ह्यूज वाढवण्यासाठी केलेलं नाटक असल्याचं स्पष्ट झालं आहे.
भैया, हमार घर इलाहाबाद बा, ठीक, और हमारे गांव के नाम शेखपुर बा, थाना सराय ममरे, तहसील हटिया। हम भैया सऊदी आई है, हमका सऊदी फंस गया है। कपिलवा पासपोर्ट लाई लेवा। हम बोला थे कि मेरे घर जाना है, कपिल मेरे को मारने के लिए धमकी दे रहा है। भैया, ये वीडियो इतना शेयर करा, इतना शेयर करा कि हम इंडिया आप लोग के सपोर्ट से आ सकी थी। अगर आप लोग इंडिया हो या मुसलमान हो, चाहे हिंदू हो, कोई भी हो, भाई बहन जो भी हो भाई, हेल्प कर दो प्लीज यार, मैं मर जाऊंगा। मुझे मेरे माँ के पास जाना है भाई, प्लीज जितना हो सके उतना ये वीडियो शेयर करो भाई। देखो यार, दूर दूर तक कोई नहीं है भाई, कोई नहीं है। देख लो भाई, देख लो भाई, प्लीज हेल्प मी भाई, प्लीज प्लीज, मर जाऊंगा भाई, हेल्प मी। ये वीडियो इतना शेयर करो कि प्रधानमंत्री तक ये वीडियो जानी चाहिए भाई लोग, प्लीज।
सोशल मीडियावर सध्या एका प्रवासाचा भन्नाट व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्याने ट्रेनच्या वॉशरूमलाच स्वतःचं बेडरूम बनवलंय. हा व्हिडिओ कंटेंट क्रिएटर विशालने शेअर केला असून तो रेल्वे प्लॅटफॉर्मवरून हे दृश्य टिपताना दिसतो. व्हिडिओमध्ये तो प्रवासी वॉशरूमच्या आत आरामात झोपलेला दिसतो. आजूबाजूला त्याचं सामान ठेवलेलं आणि खिडकीतून चटई लटकवलेली. विशाल म्हणतो, भाईने वॉशरूमला बेडरूम बनवलं आणि विचारतो, हे सगळं घरचं सामान आहे का? त्यावर तो प्रवासी सहज उत्तर देतो, हो. आणि एवढं ऐकताच लोकांनी व्हिडिओवर प्रतिक्रिया देऊन कमेंट्सचा पाऊस पाडलाय.
वॉशरूम को बना दिया भाई ने बेडरूम। दिवाली आप सभी को। और अभी पता ही है आपको कितनी ज़्यादा भीड़ चल रही है भाई दिवाली के दिनों में। और ये देखो भाई का स्टाइल, ये वॉशरूम को बना दिया भाई ने बेडरूम। दिखाना अपना बेडरूम। ये देखो भाई, भाई का बेडरूम कैसा है? बेडरूम बढ़िया है, कैसा लग रहा है?
बढ़िया है भाई।
ये देखो बाथरूम को कर दिया लॉक और पूरा सामान है ये घर का, पूरा घर का सामान है। और ये मंजा देख लो भाई, ये देखो भाई का स्टाइल, मंजा कैसे बांधा हुआ है भाई ने एंड सफर कर रहे हैं। ठीक है भाई, हैप्पी दिवाली।
Okay bro.
छत्तीसगडच्या बिलासपूरमधील स्नेक गर्ल म्हणून प्रसिद्ध असलेली अजिता पांडे पुन्हा एकदा व्हायरल झाली आहे. सोशल मीडियावर शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये अजिता एका कारखान्यातील गोणपाटांच्या ढिगाऱ्यामागे लपलेला नाग अतिशय कौशल्याने पकडताना दिसते. आपली टीम घेऊन ती घटनास्थळी पोहोचली आणि संपूर्ण प्रक्रिया सुरक्षितपणे पार पाडली. यूट्यूबवर शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये ती सांगते की हिवाळ्याच्या दिवसात साप आणि इतर सरपटणारे प्राणी उबदार जागा शोधतात, त्यामुळे गोदाम किंवा स्टोरेज परिसरात वस्तू हलवताना काळजी घ्यावी. अजिताच्या या धाडसी बचाव मोहिमेनं पुन्हा एकदा नेटिझन्सचे लक्ष वेधलं आहे.
नहीं है, कोबरा है।
नहीं, आओ वो सांप आप थोड़े हैं।
बोरी को हटा के देखो बोलते हैं। अभी ना ठंड का समय है तो थोड़ा सा गर्मी के लिए आ जाता है, तो आप लोग जब ऐसे सामान हटाते हैं ना तो पहले दो बार ऐसे डंडे से ठोक दीजिएगा ताकि वो भी सतर्क हो जाएगा, और अगर रहेगा तो कुछ मूवमेंट करेगा तो आप लोग को भी पता चलेगा, है ना। जब जब भी आते हैं काम वाम जब चालू करोगे तो सामान हाथ एकदम भक से मत डाल दिया, तो भक ले धर दी हाँ, फिर हो गए, है ना, ठीक है। काबर की सांप काटे केवल एक दुर्घटना ही तो है, हम लोग सतर्क रहेंगे तो स्नेक बाइट से बचा जा सकता है। ठीक, बता फिर कभी लगेगा।
केरळमधील पाळा भागात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या दौऱ्यादरम्यान एक भयानक प्रकार घडला. तीन तरुण मोटरसायकलवर बसून थेट राष्ट्रपतींच्या सुरक्षा रस्त्यावर घुसले. हेल्मेट फक्त रायडरकडे, बाकी दोघं बेफामपणे मागे बसलेली. पोलिसांनी थांबवायचा प्रयत्न केला तरी ते पळून गेले. पण नंतर केरळ पोलिसांनीच या घटनेवर अप्सराचं मीम स्टाईल व्हिडिओ तयार करून इन्स्टाग्रामवर शेअर केला. व्हिडिओच्या पहिल्या भागात तिघे घुसताना दिसतात आणि दुसऱ्या भागात त्यांची मोटरसायकल जप्त झालेली आणि ते तिघे पोलीस ठाण्यात उभे दिसतात. पोलिसांचा हा विनोदी अंदाज नेटिझन्सना जबरदस्त भावला.
തോന്നിയാസമല്ലേ മോളെ അവൻ കാണിച്ചത്? അത് എന്റെ കൺമുമ്പിൽ വെച്ച്.
A few moments later.
സാറേ, ആ സമയത്ത് മാസിലങ്ങ് ആയിപ്പോയാണ് സാറേ, അങ്ങനെയൊക്കെ. അതൊക്കെ പോയി.
എന്ത് വിധി ഇത്?
आंध्र प्रदेशच्या कर्नूलमध्ये 20 जणांचा बळी घेणाऱ्या भीषण बस आगीमागचं खरे कारण आता एका व्हायरल सीसीटीव्ही व्हिडिओमधून समोर आलं आहे. या व्हिडिओमध्ये दिसतं की शिवशंकर नावाचा तरुण बाईकवर बेफामपणे फिरत होता, बहुधा नशेत, आणि त्याने खाजगी लक्झरी बसला धडक दिली. त्या धडकेनंतर बस पेटली आणि आत झोपलेले 19 प्रवासी अडकले. प्राथमिक अहवालानुसार बाईकच्या घर्षणातून आणि इंधन गळतीतून आग लागली. या अपघातानंतर बस चालकांसह ट्रॅव्हल एजन्सीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी मिळवलेल्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये शिवशंकर पेट्रोल पंपावर गोंधळ करताना आणि असंतुलित अवस्थेत बाईक चालवताना दिसतो आणि काही तासांतच या दुर्दैवी दुर्घटनेनं 20 जीव घेतले.